हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त आणि मजेत असाल. आणि मी आहे सायलीची मम्मी. तर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आणि आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे आणि तुम्ही कंटिन्यू बघा. तर आज आता रक्षाबंधन आली 9 तारखेला, 9 तारखेला रक्षाबंधन आली आहे. तर सायलीने पाठवल्या राख्या. तर म्हटलं चला, आता सगळं काम वगैरे आवरलं होतं, काही नाही, सगळं सायलीच्या पप्पांचा टिफिन वगैरे केला, मेथीची भाजी केली, चपात्या केल्या, त्यांचा डबा भरून दिला. म्हटलं चला आज काढू थोडासा व्हिडिओ. आणि खरंच आनंद वाटतो आणि ती त्यांना पण खूप हे वाटलं. त्यांनी सकाळी म्हणजे कालच आल्या, त्यांनी सकाळी बघितल्या, त्यांना सांगितलं ताईने राख्या पाठवल्या, बघू म्हणे कशा आहे. तर तिथे एकच नंबर राख्या पाठवत असते. तिला किती पण सांगते का मी इकडे घेऊन तुझ्या नावाच्या बांधील, पण नाही. आणि ती ना दरवर्षी येत म्हणजे पहिली यायची, लग्न झालं झालं आहे ना, पण जसं श्री शाळेत जायला स्कूलला जायला लागला ना तेव्हापासून आता चौथं वर्ष आहे. 3 वर्ष तर त्याचे बालवाडीत, एक नर्सरी आणि फर्स्ट सेकंडचे 2 वर्ष बालवाडीचे झाले ना, आता तो पहिलीत गेलेला आहे. आता तर त्याचे पेपरच चालू आहे, त्याच्यामुळे ते येणारच नाही ती आणि येत नाही, लांबी पडतं नाशिक आणि पुन्हा खूप अंतर पडतं आणि कंटाळून जातो तो पण. तर मग ती म्हणे मम्मी मी राख्या पाठवून देते. तर कालच तिच्या राख्या आल्या, तिच्या पप्पांना खूप आनंद झाला, बघितल्या त्यांनी पण. मग ते मला म्हणे ती नाही येणार, म्हटलं कसं काय येईन, त्याचे पेपर चालू आहे श्रीचे. तर चला आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, छान असणार आहे. बघा कशा राख्या पाठवल्या, मी तुम्हाला दाखवते.
व्हिडिओ कंटिन्यू करा. हे पाहिजे राख्या पाठवल्या तिने, तर ते मी खोलल्या, त्यांनी सकाळी खोलल्या आहे, पण मी तुम्हाला दाखवते. सायलीची मीच आल्याला खोलल्या, मलाच दम नव्हता. म्हटलं कधी सकाळ होणार आणि काय आल्याला कुठं लगेच व्हिडिओ काढणार. ते मी सकाळीच खोलले आहे, सकाळीच बघितले आहे, म्हणजे आल्या आल्या त्यांना पण दाखवले सकाळी. आता कोण नाही, मी ते ड्युटीवर गेलेले आहे, तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तीन राख्या, हे बघ, ह्या दोन, एक मिनटं. खूप छान राख्या पाठवल्या तिने. हे बघा, दिसली का? हे बघ किती छान राख्या पाठवल्या, दोन पाठवले, दोघांसाठी दोन. हे बघा, ह्या दोन राख्या पाठवल्या तिने छानपैकी. ह्या दोन दिसतंय का? हां, ह्या दोन राख्या पाठवल्या तिने, छान आहेत, मस्त आहे. आणि ना अजून एक पाठवलेली, ती माझ्यासाठी असते, कारण ती ना, हे बघा, ही एक माझ्यासाठी पाठवली, कमी जास्त व्हायचं असतं. आणि ती ना लग्नाच्या आधी म्हणजे जसं तिला थोडं समजायला लागलं ना, ती मला पण राखी बांधायची आणि मी पण तिला राखी बांधायची. आम्ही म्हणजे असं, मग ती ना दरवर्षी आली ना कधी पण मला पण पाठवून देते त्यांच्याबरोबर राखी. तर कशा वाटल्या राख्या असं तुम्हाला विशेष वाटेल, पण ती खरंच मला दरवर्षी राखी बांधायची. आणि ती ना जशी झाली ना खूप लहान, म्हणजे पहिल्या वर्षापासून तिच्या पप्पांना राखी बांधायची. असं तिला लय आवडायचं रक्षाबंधन, भाऊबीज खूप आवडते. म्हणजे कसं आवरायला भेटतं, नवीन नवीन कपडे घालायला भेटतात आणि आम्ही तिला घ्यायचो दरवर्षी कपडे वगैरे. तर आवडल्या का तुम्हाला राख्या? तुम्हाला पण. आणि खरंच या राख्या बघून आहे ना प्रत्येकाला भावाची आठवण झाली असं ना. तर रक्षाबंधनला प्रत्येकाला वाटतं आपल्या माहेरी जावं, पण काही कारणं असतात, एखाद्याला जमत नाही, सुट्टी नसती. आणि बाई रक्षाबंधनच्या दिवशी गाड्यांना लई गर्दी राहते खूपच. तर बघल मी पण गेले तर जाईन, नाहीतर काय माहीत नाही. ठीक आहे, चला मग आजचा व्हिडिओ एवढाच. कसा वाटला तुम्हाला सायलीच्या राख्या? आवडल्या का? आवडल्या असतील तर कमेंट करा. आणि हां, आता इथंच व्हिडिओ थांबवते. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल किंवा आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि माझे जर व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.